तर ताईंनो, आज रेसिपी नाही, काही नाही. आज चाललो आम्ही घरी. अरे बापरे, अरे बापरे.
चप्पल घेणार नाही.
सामान वगैरे टाकलं सगळं आणि आता निघालो आम्ही घरी यायला. तर ताईंनो, माहीत आहे का, आपल्या लग्नाला कितीही वर्ष झाले ना तरी माहेरचे जे गोडी असते ना ते खरंच काहीच कमी नाही होत ताईंनो. म्हणजे असं निघताना कसं रळ येतेच आपल्याला, माहेर पण वेगळंच असते ताईंनो. आईकडून आली तर आज जास्त व्हिडिओ नाही काढले मी, कारण की आठ नऊ दिवस झाले आईकडे होती, त्याच्यामुळे कसं थोडंसं म्हणजे नाराज होतो आपण, आई बाबा पण होतात नाराज, तर त्याच्यामुळे माझी कशी इच्छा नाही झाली आज व्हिडिओ काढायची. मी तुमच्यासोबत आज काही शेअर नाही केलं. हे सगळं माहीत आहे का, आजच माझी आई करत असते, पण काय झालं, माझी आई आता जरा मुंबईवरून आली, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस झाले, त्याच्यामुळे काय झालं <clears throat> ते लेट झालं. आणि आई करते काही काही ऑर्डर पण देते ती, पण मी होती ना त्याच्यामुळे आईला म्हटलं आई तू मला पण शिकव, म्हणजे पुढे चालून मला पण करता आलं पाहिजे. आई तर देतेच दरवर्षी, हे पहिल्यांदा केलेलं आहे मी, कारण की माझ्या लग्नाला सतरा वर्षे झाले, म्हणजे दरवर्षी माझी आई मला देते. मला काहीच करायचं काम नाही ताईंनो, म्हणजे असं सांगायचं म्हणून सांगायचं असं नाही आहे, पण खरोखर मला काहीच करायचं काम नाही पडत, सगळं माझी आई देते. हे वाळवंट हे वगैरे कुरड्या पापड वगैरे उन्हाळ्याचं सगळं देते, कारण की मला नाही जमत व्यवस्थित, म्हणून मग आईला म्हटलं की मला पण शिकव, जेणेकरून मला पण आलं पाहिजे हे. म्हणून मग आईनं आणि मी दोघी मिळून आम्ही हे असं केलेलं आहे. कुरड्या, चिकाच्या कुरड्या, साबुदाण्याच्या कुरड्या, तांदूळाच्या कुरड्या, मुंगवळ्या, हे सगळं दोघी मिळून केलेलं आहे. आणि कसं ते आईमुळेच झालं, कारण की आपल्याला कोणत्याही गोष्टीचं प्रमाण वगैरे नाही समजत. चिकाच्या कुरड्याचं मेन म्हणजे चिकाच्या कुरड्या किती कठीण आहे त्या चिकाच्या कुरड्या, आपल्याला त्याचं पण प्रमाण नाही समजत. थोडंसं जर चुकलं ना ते <clears throat> तर पूर्ण चीक वाया जातो आपला. त्याच्यामुळे असं मोठं कोणी असलं ना आपल्याला सांगणारं तर ते एकदम व्यवस्थित होते. तर असा सपोर्ट वाटते मोठ्या माणसाचा, तर म्हणून मग म्हटलं चला आई आई आहे तर आपण करून घेऊ. आणि आईला पण माझी हेल्प झाली, मला पण आईची हेल्प झाली, अशी दोघं दोघी मिळून आम्ही केलं हे सगळं. बाबांनी मला सोडून दिलं आणि तिथून मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. ते तुम्हाला माहीतच आहे, मी व्हिडिओ तयार केलेलेच आहेत प्रत्येक रेसिपीचे. ते पापडाच्या कुरड्या, आपल्या तांदूळाच्या कुरड्या असो, गव्हाच्या कुरड्या, सगळं सगळं मी केलं. पण तरी एकदा तुमच्यासोबत शेअर करते मी मी काय काय आणलं आईकडून. तर हे बघा, हे आहेत गव्हाच्या कुरड्या, किती छान आल्या हे बघा. आणि तळून पण बघितले आम्ही, खूप छान फुलतात ही कुरड्या आणि खूप छान आल्या. नंतर दाखवते मी, हे आहेत तांदूळाच्या कुरड्या. तुम्हाला माहीत असेल हे काही चमचेच्या पण केलेल्या होत्या मी आणि काही आईनं चिकाच्या पण केलेल्या आहेत, तांदूळाच्या चिकाच्या. हे पण छान आलेले आहेत. आधी तुम्हाला दाखवलं म्हणा, पण एवढ्या जवळून नाही दाखवल्या मी. हे बघा, आणि बारीक साचा होता तो छान कुरळ्या पडल्या. हे बघा साबुदाण्याच्या कुरड्या, हे पण छान आलेले आहेत. ज्वारीच्या कुरड्या, ज्वारीच्या कुरड्या पण एवढ्या छान झाल्या ना ताईंना. हे बघा खूप छान आल्या. हे आहे पापड, आईनं पापड पण दिले. हे पापड माहीत आहे का, आईनं आधीच करून ठेवलेले होते, तर ते मी घेऊन आली. हे आहेत आपले चिप्स, हे बघा सात किलो आलू आणले ते बाबांनी आणि मी पाच किलोचे चिप्स आणले. मुंगवड्या. आणि आईकडचे खूप छान दिवस गेले ताईंनी. म्हणजे मेन म्हणजे मी खूप काही शिकली यावेळेस आईकडून, कारण की ह्या गोष्टी मला येत नव्हत्या, कुरळ्या वगैरे त्या आईनं शिकवल्या मला. आणि बाहेरून कसं ऑर्डर देतो म्हटलं तर कसं मोजकंच असते, तर हे कसं आपण घरी भरपूर करतो आपण आणि भरपूर खातो पण, कारण की मोजकं असल्यामुळे कसं ते खूप फरक पडते त्यांना ऑर्डर देणं आणि घरी करणं. तर त्याच्यामुळे मग मी खूप शिकली आज आईकडून. तर आईचं कसं वयानुसार करणं पण नाही होत, तर त्याच्यामुळे मग मी पण थोडं थोडं शिकली, जेणेकरून तिला पण आता मदत होत जाईल. आणि सगळ्यांना ऊन पण लागलेली आहे त्यांना, एकदम कडक झालेले आहे सगळे. मुंगवड्या असो की चिप्स असो की कुरळ्या असो सगळे. मी हे सगळं घेतलेलं आहे एका एका प्लेटमध्ये, आणि प्लेटमध्ये घेऊन हे सगळं तळून दाखवते ताईंना तुम्हाला.
हे बघा, हे कुरड्या, हे चिप्स वगैरे सगळं तळून दाखवते, कारण की तुम्ही म्हणाल मग रेसिपी हे कुरड्या वगैरे केल्या तरी पण आम्हाला तळून नाही दाखवल्या, फुलल्या की नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला तळून दाखवते आणि फुलतात की नाही पाहाल मग. आणि मग जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही कराल मग. ठीक आहे, तर आता मी तळून दाखवते तुम्हाला. चला तर आपण पहिल्यांदा चिकाच्या कुरड्या टाकू. हे बघा ताईंना किती फुलले ते. आणखी एक टाकते, दोन टाकते येलो कलरच्या. आता टाकू आपण साबुदाण्याची कुरडी. अरे सॉरी, हे आहे ज्वारीची कुरडी. हे बघा, हे पण फुलली. आता साबुदाण्याची. आणि हे बघा ताईंना किती मोठी झाली ती. हे बघा, आता तांदूळाची, तांदूळाची पण बरीच फुलली. आता हे आहे तांदूळाच्या चिकाच्या कुरड्या केल्या होत्या ना आपण, त्या पण तळते. बापरे, हे बघा ताईंना किती फुगलेले आहे. आणि तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की करा ताईंनो, रेसिपी तर आहेच. आता पापड हे आईनं केलेले आहेत घरी. आता आता राहिले चिप्स, आणि चिप्स पण पहा, चिप्स पण पांढरे शुभ्र आले. आता हे चिकाच्या चमच्याच्या कुरड्या. एकदा तुम्हाला आलू चिप्स तळून दाखवते. हे बघा, हे बघा ताईंनो, साबुदाण्याची कुरळी. ताटामध्ये एकदम कमी दिसत होत ताईंनो, पण आता पहा एकदम ताट फुल भरलेलं आहे आणि हे पण चांगले फुललेले आहेत. हे बघा, हे तांदूळाच्या आणि हे ज्वारीच्या, हे चिकाच्या कुरड्या, हे बघा किती छान दिसत आहे. हे चिकाच्या कुरड्या, हे चिकाच्या चमच्याच्या आहेत हे कुरड्या. आणि हे साबुदाणा पापडी, हे बघा सगळे चांगले झाले जे आईने केलेले, हे बघा. आणि चिप्स पण खूप छान झाले, हे बघा पांढरे शुभ्र झाले. आणि अशा प्रकारे आईने आणि मी हे उन्हाळ्याचं सगळं केलेलं आहे आम्ही. आणि तुम्हाला हे माझे व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब कराल ताईंनो. आणि माहेरचे सगळे व्हिडिओ आज संपलेले आहेत. आता उद्यापासून माझं घरचं डेली रुटीन चालू होईल आता माझं.